मंदिराचा गेट एकदम हुबेहूब रायगडावानी बनवलेला आहे.
यज्ञ चालू आहेत पूर्ण आणि आहे दरवाजा. नमस्कार मित्रांनो, मी प्रणित पाटील आज घेऊन आलो नवीन व्हिडिओ. तर आज चाललेलो आहे Bhiwandi येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मंदिर बांधलेला आहे तर आज त्याला एक्सप्लोर करणार आहे. तर असाच बनून राहा माझ्यासोबत, आज तुम्हाला दाखवतो मंदिर. तर आम्ही वडपे रोड मारून पाईपलाईनमधून आलेलो आहेत. तर आता पोचलेलो आहेत चावेमोरे गावामध्ये. तर इथून थोडा नाश्ता करू आणि नाश्ता करून इथून पुढे जाऊ. इथून आता राहिलेलं आहे ते 6 किलोमीटर फक्त, मग 6 किलोमीटरवर आहे महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे तिथे. तर चला नाश्ता करू. आणि आज मी गाडीवर नाही तर ताईसांच्या सोबत चाललेलो आहे रिक्षामध्ये, मागे आहे रिक्षा. आणि बाब्या बाब्या. तर चला थोडा नाश्ता करू आणि निघू. तर मित्रांनो पोचलेलो आहे Maradepada मध्ये आणि समोरच आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि पूर्ण तयारी आहे. हॉल बनवला आहे मोठा आणि बघा पूर्ण तयारी. मंदिराच्या बाहेरच पार्किंगची सोय आहे आणि हॉल एवढा मोठा आहे, पाहू शकता. तर चला मंदिराकडे जाऊया. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस येणार आहेत. तर चला आपण पण जाऊया. पाहू शकता मंदिर.
मी माझा मोबाईल येईल ना रिक्षा.
मंदिराचा गेट एकदम हुबेहूब रायगडावानी बनवलेला आहे. जसं आपण नगारखान्याचा जो गेट बघतो आपण असा,
उभं राहायला पण दिलं नसतं.
आणि मंदिराच्या यज्ञ चालू आहेत पूर्ण आणि आहे मंदिराचं. ही आहे महादेवांची मूर्ती.
आहे मंदिर छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आणि समोर आहे शू रॅक. तर इथं काढू शूज आणि जाऊ. तर मंदिराच्या बाहेर हत्ती, मावळे आणि घोडे यांच्या उभे उभे आकृत्या आहेत आणि आहे दरवाजा उभे उभ नगरखान्याच्या दरवाजावाने रायगडवाने. तर चला,
स्वाहा
तर यज्ञ चालू आहे मंदिरामध्ये. आता आम्ही किल्ला बघून घेतो पूर्ण. जो मंदिराचा परिसर सेम किल्ल्यावाने बनवलेला आहे. तर आहे पाहू शकता पूर्ण मंदिराच्या चाहू बाजूने जी तटबंदी बनवलेली आहे त्याच्यावरून चालत जायला आहे. पूर्ण मंदिराचा व्ह्यू घेता येतो. तर बघितलं तुम्ही मंदिराच्या डाव्या बाजूला पूर्ण यज्ञ चालू आहेत आणि आम्ही फिरतोय आता मंदिराच्या चारी बाजूने जी तटबंदी बनवलेली आहे त्याच्यावर. आणि मंदिरात पण यज्ञ चालू आहे. हा आहे मंदिर. तर उद्या वर्धापन दिन आहे, उद्या चालू होईल आणि उद्या येणार आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. तर चला आता वरून पाहिलेलं आहे. तर आता जे छत्रपती शिवाजी महाराजांचे लहानपणापासून ते त्यांचे संघर्ष वगैरे सगळे दाखवलेले आहेत चित्राच्या रूपात, तर ते बघू आता. तर चला खाली जाऊया. मित्रांनो इथून सुरू होत आहे. हे आहे विठ्ठलाची मूर्ती आणि संत तुकाराम महाराज एकदम लहान.
हे आहे शिवाजी महाराजांचा फोटो आणि त्याच्यानंतर आहेत जिजाऊ मातांचा फोटो. तर जिजाऊ मातांच्या नंतर आहे जेव्हा शिवाजी महाराजांचे जन्म झालेले ते बालरूपात आहे. आणि त्याच्या पुढे आहे जेव्हा जिजाऊ माता शिवाजी महाराजांना शिक्षा देत होते, शिकवण देणे. आणि त्यानंतर जसे शिवाजी महाराज मोठे होत गेले तसे मावळ्यांसोबत. आणि हा फोटो आहे जेव्हा शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या पिंडीवर हात ठेवून शपथ घेतली स्वराज्याची. आणि त्याच्या पुढे आई भवानी मातेच्या जे बोलतात ना शिवाजी महाराजांना आशीर्वाद देऊन एक तलवार दिलेली, हा सीन आहे तो. आणि त्यापुढे आहे संत तुकाराम महाराज. आणि स्वराज्यामध्ये पहिला किल्ला समावेश झालेला तोरणा किल्ला, त्याचे हे दृश्य आहे. आणि हा सीन तो आहे ज्यामध्ये शिवाजी महाराज मावळ्यांना उपदेश देतात. त्यानंतर हा फोटो आहे. आपल्याला बऱ्याचशा पिक्चरमध्ये किंवा स्टोरीमध्ये दाखवले आहेत महाराजांच्या लढाया. तसेच महाराज हे रयतेसोबत शेतीमध्येही तेवढे ज्ञान द्यायचे सर्वांना. तर हा ते दृश्य आहे. आणि त्याच्या पुढे आहे जेव्हा अफजल खानाचा पुतळा पाडला होता. हे आहेत शिवाजी महाराजांच्या काळातले सर्व हत्यारे, तलवार, विसवा, खंजर. हे आहेत खंजर छोटे आणि मोठे, तलवार आणि आहेत कुलाडी. अशाच प्रकारे अनेक प्रकारचे हत्यारे आहेत. आणि आहेत तलवारी, अनेक प्रकारच्या तलवारी आहेत. हा तो दृश्य आहे जेव्हा कोकणच्या पट्ट्यात शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जमा केले.
हा तो सीन आहे आणि हा दृश्य तो आहे ज्यावेळी शिवाजी महाराज कैदेतून निघाले आणि जो त्यांचा मावळा होता शिवा कादेर म्हणून, तर तो महाराजांच्या जागेवर पालखीत बसला आणि शिवाजी महाराज निपटून गेले. आणि हा दृश्य आहे पावनखिंडीचा, ज्याच्यात बाजीप्रभू देशपांडे यांनी सर्व मुघल सैन्यांना अडकवून ठेवले. जेव्हा शिवाजी महाराज प्रतापगडावर पोचले आणि तोफेचा मार केला तेव्हा समजला बाजीप्रभूंना. आणि हा दृश्य आहे जेव्हा शाहिस्ते खानाची बोटं कापली होती शिवाजी महाराजांनी. आणि आहेत मोरारजी देशपांडे, पुरंदरचा तह. आणि हे आहेत बहिर्जी नाईक, स्वराज्याचे तिसरे डोले नजर ठेवताना. आणि हे ते दृश्य आहे जे महाराजांच्या आग्र्याहून सुटका केलेली मिठाईच्या पेट्यांमध्ये महाराज आणि शंभूराजे बसले होते आणि आग्र्याहून सुटका केली होती. आणि हे तुम्ही गाणे तर ऐकलं असेल, सात डौडले सात झुंजले, तर ते आहेत प्रतापराव. आणि प्रतापरावांच्या जोडीला अजून 6 जण होते. सात डौडले सात झुंजले गाणं तर ऐकलं असेल. आणि हा सीन अनेक मूवीमध्ये किंवा स्टोऱ्यांमध्ये वेगवेगळा दिसेल, जे घोरपड म्हणून ओळखले जायचे, परंतु यांच्याबद्दल एक किस्से मिळाले आहेत. आणि हे आहेत जिजाऊ मातांच्या सुवर्ण तुलना केलेली होती तेव्हा वजनाने जोखले होते सोन्याने, तेव्हाचा सीन आहे. आणि पुढे आहेत ते चिलखत वगैरे आहेत, चिलखत ढाल. तर हे आहेत तलवार, 3 प्रकारच्या तलवार आहेत. आणि हे आहे धनुष्यबाण, हे आहे धनुष्य आणि हे बाण आहे. आणि हे तुम्ही बघितले असणार बाजीप्रभू देशपांडे यांच्या हातात नेहमी, आणि छावा या मूवीमध्ये संभाजी महाराजांच्या हातात पण बघितले असणार. आणि हे आहे तलवार आणि हे आहे ढाल, ज्याच्यावर जे 4 घुमट दिसत आहेत ते पकड लावण्यासाठी केलेले आहेत. आणि हे आहे ज्याला आपण वेस्ट बोलतो, चिलखत कवच जॅकेट लढाई करताना, हे आहेत हाताच्या संरक्षणासाठी. आणि हा तो चिलखत आहे जे आपल्याला शिवाजी महाराजांच्या स्टोरी बघताना जेव्हा अफजल खानाची भेट घेतली होती तेव्हा हाच चिलखत घातला होता शिवाजी महाराजांनी आणि अफजल खानाचा पुतळा काढला होता. आणि आहेत भाले, हे कुऱ्हाडी आणि हे भाला, अनेक प्रकारचे भाले आहेत. तर चला पुढचे चित्र पाहू. हे दृश्य आहे किल्ल्यामध्ये जेव्हा सभा व्हायची मेन मेन माणसांसोबत. आणि हे आहे हिरोजी इंदुरकर, ज्यांच्या नावाची दगड रायगडाच्या महाराजांच्या समाधीच्या करून जे दरवाजा आहे तिथे खाली लागलेले आहे. जेव्हा रायगडाचं काम चालू होता तेव्हाच आहे. आणि हा आहे सिद्धी एलाम सरसेनापती हंबीरराव मोहिते, हे सरसेनापती येसाजी कंक हत्तीशी लढताना. आणि यांना तर नक्कीच ओळखत असाल, ज्याच्यावरून रायगडावर हिरकणी बुरुज असा हिरकणी बुरुज आहे. याच्यावर पण एक स्टोरी आहे आणि त्याच्या पण फिल्म तुम्ही पाहिली असाल. आणि हे आहेत मधले कोंडाजी फरसाणे, पन्हाळगडा मोहिमेवर चाललेले तेव्हाचे आहेत. हा दृश्य आहे. आणि हा दृश्य आहे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या मिरवणुकीचा. आणि पुढचं दृश्य आहे महाराजांच्या अभिषेकच्या दिवशीचा. आणि हे दृश्य आहे छत्रपती संभाजी महाराज वाघाचा जबडा पाडताना. तर असा धर्मरक्षक आमचा छत्रपती संभाजी महाराज. आणि हे आहेत महाराणी ताराबाई. महाराणी ताराबाई यांना कोण नाही ओळखत. तर संपूर्ण फोटो वगैरे दाखवून माहिती सांगितलेली आहे. आणि
काय म्हणते?
मंदिराच्या डाव्या बाजूला जिथे यज्ञ चालू आहे त्याच्याच बाजूला नाश्त्याची सोय आहे, कांदे पोहे. आणि आम्ही घेऊन बसलो. नाश्ता करून मंदिराच्या गेटजवळ जाऊ आणि फोटो काढू. तर आतमध्ये पूर्ण मंदिर बघितला, परिसर आणि संपूर्ण फोटो बघितले, त्यांच्यावर दिलेली माहिती सर्व. आणि आता निघालो बाहेर. तर चला तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेल आणि मग हा व्हिडिओ इथेच संपतो.